लग्न सीझन असल्यामुळे सारखी धावपळ आहे आणि आज मी ना लग्नालाच चाललेली आहे. धुळ्याला लग्न आहे आणि थोडंसं सकाळी लवकर उठलेलं होतं. म्हणजे कसं सकाळी सकाळी ना ट्रॅफिक कमी असते आणि पटकन माणूस जाऊन पोचतं ना. आणि उन्हाचं कसं असतं, प्रवासाचा पण त्रास होतो. तसंच लग्न न अटेंड करता आम्ही फक्त हळदच अटेंड करणार आहे, त्यामुळे थोडंसं लवकर जातो आहे आणि ना दिवसभरात त्यांच्याकडे लग्नाचे सर्व प्रोग्राम होणार आहेत. तर म्हटलं त्यातला एक प्रोग्राम म्हणजे हळद आपण सापडून घेतली ना तरी आपली. आजकाल काय झालं आहे, एका दिवसात 3-3 लग्न अटेंड करावे लागतात. कधी सकाळची हळद असते, कधी दुपारचं मांडव, म्हणजे सकाळचा मांडव, दुपारची हळद आणि संध्याकाळचं लग्न. तर असं जसं जसं विधी असतील तशाप्रमाणे अटेंड करत आहोत. तर आता सुरुवातीला चाललो आहोत धुळ्याला लग्नाला. धुळ्याचं लग्न म्हटलं म्हणजे माझं माहेर आणि माहेरी जायचा उत्साह प्रत्येक वेळी असतोच. तुमचं वय कितीही असो आणि तुम्ही म्हणजे कसं लहान असो की वयस्कर झाल्या असो, माहेरची ओढ ही प्रत्येकालाच असते. इथे आहे माझ्या मावस मामाच्या नातीचं लग्न आहे, पण लग्न अटेंड करणं म्हणजे महत्त्वाचं. माझ्या सगळ्या वहिन्या भेटल्यात, काही भाच्या भेटल्यात, म्हणजे मावस वहिनी, चुलत वहिनी असं सगळ्या जमलेल्या आहेत.
आज मी आलेली आहे माझ्या भाचीच्या लग्नाला, म्हणजे माझ्या मामभाऊच्या मुलीच्या लग्नाला आलेली आहे. आणि इथे माझे सगळे नातेवाईक आता जवळजवळ 20 वर्षांनी आम्ही भेटलेलो आहोत. हे बघा, किती वर्ष?
20-22 वर्षांनी भेटलो आता.
या माझ्या वहिनी,
या माझ्या नणंदबाई आहेत.
चला आता हळदी समारंभ सुरू होणार आहे लवकरच.
सगळा कार्यक्रम काही आपल्याला मी म्हणजे शेअर नाही केलेला, बाकीचं थोडं थोडं शेअर केलं. सगळे नातेवाईक भेटले. निघालो आहोत आता आम्ही वहिनीकडे जायला. म्हणजे वहिनीकडे मग तुम्हाला माहितीच आहे, मागचे व्हिडिओ तुम्ही बघितले असाल तर माझ्या वहिनी इथेच धुळ्यातच राहतात, तर त्यांच्याकडे चाललो आहोत. काय करताय?
चहा भजी भजी काढ दे.
काय म्हणताय ना?
भजी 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 काढ म्हटलं आईला.
आहेत माझ्या वहिनी आई, तुम्ही नेहमीच भेटतात. आता सध्या माझं धुळ्याला जाणं जास्त आहे सुरू.
लग्नाला जायचं तर शूटिंग चालू आहे त्यांची. आपण येऊ ना सगळे.
मग
घे रे.
नाही हो, माझं नाही. सगळे जमलोय म्हटलं आता धुळ्याला.
डोकं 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 उडतंय डोकं.
चला आता जायचंय नेरला.
हो, पुरणपोळी वाट बघते.
हो, पुरणपोळी खा.
काय वाट बघते?
पुरणपोळी वाट बघते.
दाबून खा.
चला मग.
सुनबाई सोबत, मुलगा सोबत.
मग आता चाललो ना बाबा सून मुलाला घेऊन.
हा, पुढे बघ, पुढे बघ.
आता निघालो आहेत नेरला जायला आणि बहिणीकडे ना आमरसचं जेवण आहे, त्यामुळे मी, माझी भाची, भाची जावाई. आता आमच्याकडे मात्र भाचीच्या नवऱ्याला ना मुलगाच मानतात, त्यामुळे ती सुनेचं नातं आम्ही लावतो मग नंतर, आणि म्हणजे आमचा मुलगाच आहे म्हणायला, तर भाची जावई असं म्हणतो आपण. त्यांचा सगळ्यांचा निरोप घेतला, चहा पाणी वगैरे झालं आणि थोडासा आराम पण केला.
रात्रभर राहता येईल असं.
<laughs> चला येतो.
वैश्वी राहील सगळे होते.
मुक्कामात हिवाळ्यामध्ये, हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात,
हां.
हां या मस्त.
उन्हाळ्यात.
चला आता मस्त आपण वहिनीकडे जात आहोत. बहीण तुम्हाला माहिती आहे नेरला असते माझी, आणि कानबाई मातेचं पण दर्शन आता आपल्याला होणार आहे. बरं
नाही वा, आता मावशी शेवटली पण जायचं तुला मग.
आखी पुरी चुला चालली.
आगारी इथला मस्त आखादी वॉल.
नाही का? पापड पापड खातात का? आवडतात खात नाही.
पापड मग पापड नाही व्हिडिओ करा.
हा.
घर दाखव.
मी पाणी मारा.
गावात कशी सवय ना, आमरसचं जेवण असेल ना तर आगारी अशी टाकलीच जाते, किती वेळा केलं तरी थोडंफार नैवेद्य असतो. चला आपला व्हिडिओ सुरू आहे. जिधर जाएंगे उधर व्हिडिओ करेंगे. कुठे गेली माय
बाय दाखवा, मी काढतो, तुम्ही जा.
लय मी करस.
वही वही
हा रिंकू दीदीला
नाही, वही गेला काही नाही ना, नंतर काढतो ना.
हा
वही गेला. नाही बाई.
घ्या, मला वाटलं चिकन बिकन आहे म्हणतात.
गरज करणार होतो.
हां.
पण येत ना फोन.
आम्ही चिकन खात.
माझा नेहमीचा असा नियम आहे, ताईकडे जर मी गेली ना आधी मग कसं आहे थोडीशी बॅग वगैरे ठेवते आणि पाणी प्यायच्या आधी मी जाते हातपाय धुवून लगेचच कानबाई मातेचं दर्शन घ्यायला. माझ्या बहिणीकडे ही कानबाई म्हणजे बहिणीच्या मुलीकडे कानबाई माता आहे, तर तिचं दर्शन घेतल्याशिवाय न हे बघा नैवेद्य पण सर्व ठेवलेलं आहे. मग तुम्ही ये ना. <laughs>
सर्व येणार.
मग त्यांनी काय माहिती कसं मस्त आमरस जेवण आहे, सगळे छान असे जेवायला बसलेलो आहोत. आणि गावाकडच्या मस्त खापराच्या पुरणपोळ्या, थोडा मला उशीर झाला नाही तर पुरणपोळ्यांचा व्हिडिओ मी आपल्याला शेअर केला असता आणि मला पण स्वतःला करायच्या होत्या, पण तिकडे ना हळदी समारंभ खूप उशिरा झाला, त्याच्यामुळे थोडा वेळच झाला. दाखवा आता इकडे वरती या जेवायला. मस्त ताईने आणि बबिता ताईने पुरणपोळ्या केल्या, दाखव बघ. या ताईने केल्या बरं का खापराच्या पुरणपोळ्या.
तुम्हाला व्लॉग करताना किती एडिट करावं लागत असेल?
बघितलं ना तू किती डेंजर असतं.
हो.
साड्याचा बिझनेस आहे आणि ती ना व्हिडिओ टाकत असते इन्स्टावर, तर ती मला म्हटली ब्लॉगिंग करताना तुम्हाला किती एडिटिंग करावं लागत असेल ना, खूप वेळ जातो. आता निघालो आहोत, जेवण वगैरे झालेली आहेत आणि परत जायला.
चला दादा, येऊ का?
दादा.
हा.
येस म्हटलं.
हा, या या.
हा, चला करा.
पण काय तुम्ही मुक्काम थांबत नाही?
नाही, मुक्काम आहे आता, लई गरम होतो लई अजून नाही आता नाही पुन्हा टाइम म्हणू का.
हां हां. इथं थंडगार हवा असते.
हिवाळामा हिवाळामा हा, हिवाळामा जवळ आता नाही.
हां. नाही, त्या वाटतं बी ना त्रासच रात बरोबर.
नाही, आमनाकडे माले पुण्याला नाही करमत, पुण्याला मी नाही, मी महिनाभर एकटा होतो.
माझे आता 2-3 माहेर झालेले आहेत. आई नाही आहे, आई त्यांचं घर पण खूप जुनं झालेलं आहे, ते पडून गेलेलं आहे. आणि वहिनी माझ्या ते धुळ्यातच राहतात, पण ते दुसरे घर घेतले त्यांनी, तिथे राहतात. तर तिथे जाऊन आली आणि पाय मात्र धुळ्यातून निघत नाही, नेहमीच होतं. ताईकडे आल्यावर पण तसं. चला मग.
बबलू, इकडे घेऊ का बागे?
धुळे, नेर आणि हळदीचा छोटासा समारंभ मी आपल्याबरोबर शेअर केलेला आहे आणि ते निघालेलो आहोत नाशिकला यायला. तर इथपर्यंतचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला न म्हणजे चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank.